जय श्रीराम, मी अशोक येवले, तुम्ही पाहतात फिन मराठी. तर आजचा आपला विषय आहे I P O. I P O म्हणजे काय? Initial public offering. जेव्हा एखादी कंपनी पहिल्यांदा शेअर बाजारात आपले शेअर्स विकायला आणते, त्याला I P O म्हणतात. उदाहरण द्यायचं झालं, जर A B C private limited he company वाढीसाठी पैसे उभारायचे ठरवते, तेव्हा ती आपले शेअर्स बाजारात आणते आणि सर्वसामान्य लोकांना ती शेअर्स खरेदी करण्याची संधी देते. तर I P O company का आणते? याची प्रामुख्याने चार कारणे आहेत. भांडवल उभारण्यासाठी, व्यवसाय वाढवण्यासाठी, कर्ज फेडण्यासाठी आणि आपला ब्रँडचा विश्वास वाढवण्यासाठी. गुंतवणूकदार I P ओमध्ये गुंतवणूक का करतात? कंपनी वाढली तर शेअर्सची किंमत वाढते आणि शेअरची किंमत वाढली की दीर्घकालीन आपल्याला नफा मिळतो. पण लक्षात ठेवा, सर्वच I P O हे फायदेशीर नसतात. त्यासाठी गुंतवणूक करताना फंडामेंटल आणि टेक्निकल अनालिसिसचा जरूर विचार करा.